नमस्कार, महाराष्ट्र जनमत न्यूजमध्ये आपला पहिल्यांदा सर स्वागत आहे. आज जत विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अपेक्ष उमेदवार म्हणून अर्ज भरलेले विजय बागळे आपल्यासोबत आहेत. त्यांनी पाठिंबा तम्मनगौडा रवी पाटील यांना पाठिंबा दिलेला आहे. नेमकी काय परिस्थिती आहे आणि तुम्ही काय त्यांना पाठिंबा म्हणून काय म्हणून पाठिंबा दिला, काय नेमकं तालुक्याचा विकास झाला पाहिजे ह्यासाठी आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. आज आपल्यासोबत आहेत विजय बागळे. पहिल्यांदा तुमचं महाराष्ट्र जनमत न्यूजमध्ये पहिल्यांदा सर स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद.
आज विधानसभेच्या प्रचार धुळा पडलाय, काय वाटतंय नेमकं तालुक्यामध्ये कोणाचं वातावरण, काय परिस्थिती काय?
बघा, हे एक घोड्याचा रेस असल्यासारखं आहे. एकदा एक घोडा पुढं पळतो, एकदा एक घोडा पाठीमागं पडतो, एकदा एक घोडा अतिशय पुढं पण जातो, परत पाठीमागं येतो. पण मला असं म्हणायचं आहे की ह्या सध्याचं वातावरण आता जे काही 15 दिवसाचे त्यांचे ताकदीने जे त्यांनी प्रचार केलेला आहे आणि त्यांच्या प्रचारामध्ये जे कोणी सक्सेसफुल होणार आहे असं मला वाटत असेल तर ते तम्मनगौडा रवी पाटील असणार आहे. कारण का म्हणतो मी की एक आहे ते फेकूचंद, नुसता फेकच आहे. काय बघताय ते, कुठं कुठं पण जावा, जतला जावा की संकला या, उमदीला जावा, कुठं पण जाहीर सभा घ्या, सगळ्या ठिकाणी काय म्हणतोय, कोटी कोटीनेच बोलतोय. अरे बाबा, ह्याच्याकडे कितीतरी कोटी आहेत. हा, हे नुसतं नावानं तोंडानं कोटी जर बोललं तर होणार नाही. प्रत्यक्षात काम करणारा नेता पाहिजे आणि आपल्या जीवालगाचं काम करणारा माणूस पाहिजे. आता मला सांगा की एखादा पाहुणचार आपल्या घरी येतोय, आपण पाहुण्याला किती दिवस किंमत देऊ शकतो, आपण किती दिवस हक्क बजावू शकतो पाहुणा आपल्या घरामध्ये? 2 ते 3 दिवस. तसं त्याचं काम आहे, इलेक्शन संपोस्तपर्यंत त्याचं काम होणार आहे, परत तो पडूनच जाणार आहे, असं मला माझ्या स्पष्ट माझ्या भूमिकेमधून दिसून येतोय. आणि आपला जो भूमिपुत्र म्हणून स्वाभिमानाचे जे आघाडीचे, विकास आघाडीचे जे अपक्ष उमेदवार आहेत तम्मनगौडा पाटील, हे आपण भरपूर मताधिक्याने आम्ही संघचे बंधूंनी आम्ही निवडून देणार आहोत.
आता सध्याला तालुक्यामध्ये एक आज तुमच्या इथे सभा झाली संघमध्ये, महाराजांनी मला जीव गेले तरी चालेल पण मी गप बसणार नाही, तम्मनगौडा पाटीलला निवडून द्या असं त्यांनी आवाहन केलं. का म्हणजे असा का शब्द वापरला, काय कारण, काय झालं नेमकं तालुक्यामध्ये असं हा शब्द वापरण्यासाठी काय?
13 तारखेला जे स्वामी त्यांच्या काहीतरी त्यांच्या भक्तांच्या घरासाठी काहीतरी भेटासाठी गेले होते. जात्या वेळेस त्यांचे जे गोपीचंदचे कार्यकर्ते आहेत त्यांना पाठवून त्यांना पाठलाग करून लावून स्वामीच्यावरती हल्ला करायचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये भयभीत झाले स्वामी. स्वामींना असं वाटलं की काय गावगुंडांचा राज चालू आहे का असं त्यांना वाटला. त्यामुळे त्यांना भयभीत होऊन त्यांनी काय म्हटले की मला काही ही वाचवणार नाहीत असं त्यांच्यामध्ये धमकी आली. आणि तू लिंगायचं प्रचार करायला लागलास, लिंगायचं हे व्हायला लागलास. मग मला काय म्हणायचं, एक शब्द उद्देशून म्हणायचं आहे, जेवढं जर तुमच्याकडे ताकद असेल तर तुम्ही लिंगाच्या पाठीमागे कशाला लागलाय, सोडा ना.
ताकदीनं तुमच्या धनगरच्या ह्याच्यानं निवडून या ना तुम्ही, आम्ही कुठे तुम्हाला नाही म्हणत नाही. पण तुम्ही लिंगायतच्या लोकांना हे धमकी देणे आणि लिंगायतच्या लोकांना धमकवणे, स्वामींना धमकवणे हे आपल्या भारतची संस्कृती नाही. मी असं म्हणतोय, आपली जतची जाऊ द्या पहिल्यांदा, मी भारतची संस्कृती नाही. इथं संस्कृती कसं आहे म्हटलं तर आपलं हिंदूंचं संस्कृत आहे. म्हणजे आपलं पहिल्यापासून जे जुनं संस्कृत आलेलं आहे, थोरल्यांना मोठ्यांना स्वामींना मान द्या, सन्मान करा, असं आपलं संस्कृत आहे. तर तर आपण कुठेतरी जिंकून येणार आहे, निवडून येणार आहे. आणि आपण स्पष्ट स्पष्ट दिसून येतो की ह्याच्यामध्ये तुमचं आत्ताच अधिराज्य चालू आहे, तुम्ही अजून निवडून सुद्धा आलं नाही, तुमच्या निवडणुकीचं हेच लांब राहिला, पट्टाच लांब राहिला, पण तुम्ही आत्ताच अधिराज्य गाजवताय आणि अधिराज्य करताय आणि हे चुकीचं आहे. आणि मला संदेश एवढंच द्यायचा आहे की लोकांना, आमच्या लिंगायत लोकांना द्यायचं आहे, जर तुमच्या रक्तामध्ये जर लिंगायतचं रक्त जर वाहत असेल, जसं धनगर म्हणतात की धनगरचं रक्त वाहते आमच्या अंगामध्ये, आम्ही धनगरला वोट करू, तसं मी लिंगायत लोकांना एक आव्हान करतो, बाबांनो जर तुम्ही लिंगायत जर असाल आणि लिंगायत जर लॉबी असेल तुमच्याकडे तर तुम्ही स्वाभिमान घाण ठेवू नका आणि त्या लोकांना गद्दारांना धडा शिकवा आणि आपल्या तम्मनगौडांना तुम्ही वोट करून लिंगायतचा एक आमदार म्हणून तुम्ही विधानसभेला पाठवा, मताधिक्याने पाठवा, म्हणून हे तुम्हाला ह्याच्यामध्ये मुलाखतीमध्ये सांगतो.
विकास जो आहे, विकास आपल्या तालुक्यात काय झालं पाहिजे, तुमचा विकास अजेंडा काय आहे? तम्मनगौडा पाटीलची सध्याला आता विकास मुद्द्यावर जास्त करून मला वाटते कुठं बोललेलं दिसत नाही. त्यांचा अजेंडा का असणार आहे तालुक्याचा? तालुक्यातील शेतकऱ्याची तळमळ आहेत, शेतकऱ्यांची जी वेदना आहेत, कोण सोडवल, काय वाटतंय याबद्दल?
मला तर असं वाटते, आता मी जास्त काही एवढं मोठा माणूस नाही की बोलण्यासारखं की कुठल्याही एका चालू आमदारवरती बोलणं आणि जे काही संपलेल्या आमदारवरती पण बोलणं माझं स्पष्ट अवॉइड आहे, म्हणजे त्याला मी बोलू शकणार नाही. पण मी एवढं सांगू शकणार आहे की कुठलीही प्रगती आपल्या तालुक्यामध्ये झालेली नाही. रस्त्याचे म्हणा काम अजून अपूर्ण आहेत आणि आपले ह्याचं काम म्हणा, कशाचे म्हणा, पाणीचा प्रश्न म्हणा, म्हैसाळ टप्पाच्या योजना तर सर्वच लोक म्हणतात की इलेक्शन जवळ आलं की म्हणतात की आम्ही तुमचं कलंक पुसू, हे सुद्धा म्हटलं होते कोण, गोपीचंद सुद्धा म्हणतात की आम्ही तुमचं कलंक पुसू. कसं पुसू शकता हो तुम्ही? 56-40 वर्ष झाले राजकारणामध्ये जगताप साहेबांनी एवढं काम करून सुद्धा त्यांना अजून सुद्धा त्यांना थारा होऊ नाही गेलेला आहे, कुठं पण लागणार गेलेलं आहे. आता कुठेफार कुठेतरी पाणी यायला लागलं आहे. मग तुम्ही म्हणता की आम्ही एकदम कलंक पुसू, हे काय काय डायरेक्ट फॅक्टरी आहे काय? असं हे आलं की बुलेट ट्रेन आहे काय एका दिवसात पाणी येण्यासारखं? तुम्हाला असं वाटतंय काय? शक्य नाही आहे. ह्याला टाइम लागेल, ह्याला दिवस द्यायला लागेल आणि हे काम करून घ्यायचं आपल्याकडचं जे नेता असेल. आता मला सांगा, मी एक तुम्हाला क्वेश्चन विचारतो, तुमच्या घरामध्ये काहीतरी एक संकट उद्भवला, तुम्ही कोणाला पहिला विचारताय? तुमच्या घरातल्या माणसाला विचारताय की बाहेरच्या माणसाला विचारताय? तुम्ही घराच्या माणसाला विचार ना. मग घरच्या माणसांची जर ऐपत संपली तर बाहेरच्या तुम्ही बोलवता की बाबा मला बाहेरचे पैसे काढायचे, हे करायचे. मी अडचणचा शब्द सांगतोय, तसंच सगळ्यांचं अडचण असं सध्या आहे. मग ते अडचण आम्ही बाहेरच्या लोकांकडनं करून घ्यायचं अपेक्षा नाही आमच्याकडं. जे आमचे लोक आहेत, आमच्या जे भूमिपुत्र आहे, जे गावचा आहे, आमच्या आजूबाजू गावचा आहे, त्यांना काहीतरी करू शकतोय आम्हाला असं वाटतंय. आणि विकासाचं तुम्ही म्हटलं तम्मनगौडांनी कुठं घेतलं नाही, केलं नाही. तम्मनगौडाच्या झडपीच्या टायमामध्ये त्यांनी 3 काय हॉस्पिटल बांधून दिलेलं आहे, म्हणजे प्रायमरी हेल्थ सेंटर. आणि परत त्यांनी 288 खोल्या नवीन इमारत बांधून दिलेली आहे शाळेसाठी. आणि एवढे काम करणारे हे एक तरुण तडफदार नेता आहे आणि ह्याला संधी भेटली नाही. भरपूर यानं काम केला, पादयात्रा केला, जनसंवाद यात्रा केला, लोकालोकापर्यंत जाऊन पोहोचवला. बीजेपीसाठी एवढं अहोरात्र त्यांना रक्ताचं पाणीचं काय रक्ताचं पाणी करून त्यांना काम केला, तरी सुद्धा त्यांना पक्ष त्याला डावललं. पक्षाला आता वाटायला लागले की बाबा आम्ही तम्मनगौडाला तिकीट द्यायला पाहिजे होता, पण हे चुकीचं केलं आहे फडणवीस साहेब. मला पण मी विनंती करतो की तुमचं हे काय केलं आहे तुम्ही चुकीचं दिलेलं आहे, असं करायला नाही पाहिजे होतं. एका गड्याकडनं राब राब राबवून घेऊन तुम्ही तर त्या गाड्याला पगार नाही दिला तर गड्याला कसं वाटणार आणि गड्याचं काय वाटणार की बा गड्या पण तुम्हाला शिवाय देणार, तुम्हाला पण तो हे करणार, फटकारणार तुम्हाला पण, आणि तुम्हाला पण तो हे करणार, काय म्हणजे शाप घालणार की बाबा माझ्याकडनं एवढं काम करून तुम्हाला जर संधी देत नसेल मग तुझी पण मी तुझी जागा दाखवून देतो, आमच्या मतदारांना दाखवून देतो, मग मतदार बंधू तुम्हाला दाखवून देतो, असं त्यांचं म्हणणं आहे. आणि विकासाच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर <clears throat> सध्याचा विकास 2-3 विकास आहेत आमचे. संख विभाजन होऊन पहिला आपला मुद्दा आहे, आधी पण झालेला आहे, संख तालुका झाले म्हणून जाहीर पण केले होते. अजून पण काय झाले तालुकाचा विषय तिथंच पेंडिंग आहे. मग आम्ही तम्मनगौडाकडनं अपेक्षा करतो की तम्मनगौडा जर आमदार झाले तर तालुका होईल, एक शब्द आहे. दुसरा शब्द पाण्याचा आहे. पाण्याचं पण म्हैसाळ टप्प्याचं 19 कोटी मंजूर केलं म्हणतात, फक्त ते कागदापुरतंच आहे. अजून पण काय झालं त्याचं आता सरकार आल्यानंतर ते बघायला पाहिजे. आम्हाला काय अपेक्षा की बीजेपी येऊ नये असा आमचा विषय नाही आहे, बरोबर आहे. सरकार बीजेपीचंच येणार आहे, आम्हाला पण अपेक्षा आहे. पण सरकार येते वेळेस तुम्ही जे 288 जे लास्ट उमेदवार आहे म्हणून आपलं विधानसभेमधलं लास्ट हे आहे, मतदानसभा आहे, ते तुम्ही कसं लास्टला बघितलात पण ते फर्स्टला आहे असं मला म्हणायचं आहे. तुम्ही तसं करू नका. लास्ट बेंचचा मुलगा हुशार नसतो असं नाही आहे विषय. लास्ट मुलाची पण काय पण ऐपत असते की ते पण काय पण करून दाखवते. हे समाजाचं रीत आहे, तुमचं नाही, माझं नाही, दुसऱ्याच पण नाही. त्याच्याकडे पण ताकद आहे. पहिला तर प्रोत्साहन तर करायला पाहिजे ना, तुम्ही तिकीट द्यायला पाहिजे होता, तिकीट डावलला तुम्ही, मग ते माणूस काय करणार आहे बिचार? तेवढं पण देवाचं रान करून त्याचं घरदार सगळं सोडून एका स्वाभिमानासाठी त्यांना झगडतोय, काम करतोय. मग हे काम कुठं तर चांगलं असं मला वाटतोय, त्यानं करेल. त्याच्या रूपानंतर ना प्रत्यक्षात मला असं वाटायला लागले की तो आता ऑलरेडी आमदार झालाय, मला असं वाटतंय.
कुठं तर तालुक्यात स्वाभिमानाचा लढाई चालू आहे असं का वाटतंय का?
होय, 100% वाटतोय. त्यांना काय वाटतंय आता पक्षवाल्यांना काय वाटतंय की बाबा इथं तालुक्यामध्ये कोण नेता नाही, बरोबर आहे ना? आमच्यासारखे मी होतो उमेदवार, मी भरलोय फॉर्म, माझी आता 33 वर्ष माझी वय आहे, मी उमेदवारी की भरलोय. माझी पण घराची हालत भरपूर म्हणजे हालाकीची मध्यम आहे माझी, काय एवढी मी मोठा श्रीमंत माणूस नाही आहे, तरी पण मी त्यांच्या एका मानाला एका बोलण्याला किंमत देऊन मी जगताप साहेबांच्या बोलण्याला आणि त्यांच्या साहेबांच्या बोलण्याला, तम्मनगौडाच्या साहेबांच्या बोलण्याला मी मान देऊन मी वापस अर्ज देऊन मी लिंगायचा एक स्वाभिमान कार्यकर्ता म्हणून मी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. आणि हे पण सांगून देतो की आमच्या संघकडून आम्ही पूर्ण जास्तीत जास्त मतं पाडून त्यांना आम्ही निवडून देणार आहे.
ठीक आहे. या विशेष कार्यक्रमात तुम्ही वेळ दिल्याबद्दल तुमचा मनापासून आभार.
धन्यवाद.